रवी, रवी, रवी. भाऊजी, तुमच्यासारखा नवरा माझ्या नशिबात का नाही? तुम्ही मला आधी भेटला असता तर मी तुमच्याशीच लग्न केलं असतं. उद्या दुपारी हे कामावर गेल्यानंतर तुम्ही घरी याल का मला भेटायला? मला खूप एकटं एकटं वाटतं.
बेअक्कल बाई, माझ्या आयुष्यात आल्यापासून आहे ना तो माझ्या आयुष्यात फार वाटोळ करून टाकले. एक दिवस सुद्धा आहे ना असं सुख समाधान गेलं नाही. नुसती किरकिर किरकिर किरकिर, बास झाला आता. मला आहे ना घटस्फोट हवा आहे आणि तुझ्यासोबत आहे ना एक दिवस सुद्धा मी जगू शकत नाही.
मला काय हाऊस नाही आली तुझ्यासोबत जगायची. आणि ज्या पुरुषाला स्वतःच्या बायकोला काय हवं काय नाही हे कळत नसल तो कसला पुरुष? आणि एवढा चिंगूस माणूस ना मी माझ्या उभ्या आयुष्यात नाही पाहिला. नेमकं माझ्या वाट्याला आला.
हा ना, जी बाई घरात उठता बसता किरकिर करते ना त्या घरात सुख शांती ना लागू शकत नाही.
ज्या पुरुषाला पुरुषासारखं राहता येत नाही ना तो पुरुषच नाही.
स्नेहा,
मार ना मार, कशाला थांबला?
काय चाललंय रे तुमचं? रव्या, काय भांडणं करता रे तुम्ही? वहिनी थांबा 2 मिनिटं जरा, मी बोलतो त्याच्यासोबत. रवी, अरे 2 वर्ष झाली तुमच्या लग्नाला, एक दिवस सुद्धा तुमचा बिना भांडणाचा जात नाही. काय विषय?
हिच्यासोबत आहे ना मला संसारच करायचा नाही. सारखी किरकिर करते घरात.
मी किरकिर करते भाऊजी, पुरुषाने पुरुषासारखं राहावं ना, नाही बायकांसारखं प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची सवय. चहा केला तर पत्ती एवढीच का टाकली, एखादी चपाती उरली तर चपात्या उरल्याच कशाला, भाजी हीच का केली, तेच का केली, हे उरतंय ते नाचतंय. अहो प्रत्येक गोष्टीत किरकिर किरकिर किरकिर, वैताग आलाय मला यांचा.
रवी, हे बघ, तुझं पण चुकतंच आहे. अरे आपण कामावर जातो त्यावेळेस बायका आपल्याला विचारतात का काय काम करता, कसं काम करता? अरे घरात फक्त काय तेल मीठ संपलं तेवढं आणून देणं एवढंच काम आहे आपलं. एवढं बारीक नाही बघायचं रे.
चुकतंय ना माझं, आणि तू पण मलाच सांग.
बघितलं भाऊजी, हे असं यांचं.
वहिनी, मी त्याला समजून सांगतो. आणि संसारात अशी सारखी किरकिर करणं चांगलं नाही हो. जर एकमेकांना समजून घेतलं ना तरच संसार टिकतो.
भाऊजी, तुम्ही तुमच्या बायकोला खूप समजून घेत असाल ना हो? माझ्या नशिबात का नाही असा नवरा आला?
मी बोलतो त्याच्यासोबत. स्वतःच्या बायकोसोबत कसं वागायचं याची अक्कल सुद्धा नाही का रे तुला? अरे गेली 2 वर्ष झाले समजून सांगतोय, तरी गुडघ्यातच मेंदू आहे तुझा.
तू माझ्यावर का चिडतोयस? आणि आता काय झाले नीट सांग, काय झाले ते. तू माझ्यावरती बिनकामाचं इतका नाही चिडणार.
रव्या, बायकांना जर सांभाळलं नाही, त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही ना, तर ते दुसऱ्या पुरुषांकडे आकर्षित होतात. त्यांना दुसरा पुरुष हवा हवासा वाटतो, दुसऱ्या पुरुषाच्या प्रेमात पडतात त्या.
माझी बायको काय तसलं करणार नाही.
हे बघ रवी, बायकांना समजूतदार, समजून घेणारा आणि प्रेम करणारा नवरा हवा असतो. तुझ्याच बायकोच्या बाबतीत नाही, जगातल्या सगळ्याच बायकांच्या बाबतीत हे घडतं.
पण तू हे सगळं मला का सांगतोयस?
कारण तुझ्या बायकोची मेसेज आली होती मला, भाऊजी तुमच्यासारखा समजूतदार नवरा मला का भेटला नाही, आणि मला एकट्यात भेटायला पण ये म्हटली होती. ते बघ रवी, खचून जाऊ नकोस, अजूनही वेळ गेलेली नाही. आपलं नशीब समज, मी तुझा मित्र आहे. पण माझ्या जागी जर दुसरं कोणी असतं ना तर कसं आहे रवी, बायकांना समजूतदार, समजून घेणारा आणि त्यांच्यावर प्रेम करणारा नवरा हवा असतो, आणि तेच तुझ्याकडून नेमकं घडत नाही. त्यामुळे वहिनींना समजून घे, त्यांच्यावर प्रेम कर. बायकांना ना नवऱ्याने त्यांच्यासोबत मित्रासारखं राहिलेलं आवडतं. रवी, जो पुरुष बायकोला सुख देऊ शकत नाही ना, तो पुरुषच नाही.
माझ्याही चुका झाल्यात रे यार, मीच कुठेतरी कमी पडलो असेल. जेव्हा तिला माझी गरज होती तेव्हा मी तिच्यासोबत उभा नाही राहिलो. तिच्या मनासारखी कोणतीच गोष्ट होऊन नाही दिली. पण thanks यार, तुझ्यामुळे आज माझे डोळे उघडले. तुझ्या जागी जर परका माणूस असता ना तर कसं झालं असतं रे आमच्या संसाराचं.
कवी अनंत राऊत म्हणतात ना, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चांगला संसार कर मित्रा, मित्राच्या खुशीमध्येच मित्र खुश असतो.
अरे योगेश, कुठे बोलवलेस तू मला? हां, आणि मी तुला सांगितलंय ना, आता मला भेटण्याचा तू हट्ट धरू नकोस म्हणून. अरे लग्न झालंय आता माझं. मला असं कोणी भेटताना बघितलं ना, माझा नवरा आधी मला घराबाहेर काढेल.
काढलं तर काढू दे ना, मी आहे ना तुझ्यासाठी.
योगेश, तू जरा वेडा आहेस का?
हो, मी तुझ्यासाठी कालही वेडा होतो, आजही वेडा आहे आणि उद्याही असेल. मी अजूनही तुझी वाट बघतोय स्नेहा.
अरे योगेश, लग्न झालंय आता माझं, तुला कळत कसं नाही रे? आता मी कुणाची तरी बायको आहे, कुणाची तरी सून आहे मी. माझी पण काही कर्तव्य आहे. मला असं तुला चोरून भेटता नाही येणार आणि खरं तर मलाच नाही भेटायचंय असं.
मग माझ्या प्रेमाचं काय?
प्रेमाचं काय योगेश? हा, आयुष्यात तूही आता पुढे जा, लग्न कर आणि संसाराला लाग. अरे ज्या त्या गोष्टी ज्या त्या ठिकाणी योग्य वाटतात, पण आता माझं लग्न झालंय, आता हे सगळं आपल्याला विसरायला हवं ना.
तू विसरलीस?
हो, विसरले मी.
स्नेहा, मला शक्य नाही होते ग तुला विसरणं. खूप त्रास होतो मला.
ठीक आहे, तुला जे करायचंय ना ते कर, मी निघते. पण परत मला तुझा फोन आणि मेसेज आला नाही पाहिजे.
स्नेहा, फक्त शेवटचे 5 मिनिटं थांब, मला तुला डोळे भरून बघू दे. मी कायमचं गाव सोडून चाललोय.
योगेश, तू चाललायस?
हो.
मला म्हणालीस मी मैत्रिणीकडे चालली, ही तुझी मैत्रीण का?
सॉरी रवी, अहो मला तुम्हाला सगळं सांगायचं होतं, पण कसं सांगू ते कळत नव्हतं.
हा तुझा एक्स बॉयफ्रेंड, बरोबर का?
रवी, तिला काही बोलू नका. मीच तिला फोर्स करून भेटायला बोलवलं होतं. यात तिची काहीच चूक नाही.
तू गप रे. आजही तुला याला भेटावंसं वाटतं का? बोल ना.
मी हात जोडून तुमची माफी मागतो. यात तिची काहीच चूक नाही. मीच तिला जबरदस्तीने इथं भेटायला बोलवलं होतं. ती यायलाही तयार नव्हती. पण मी कायमचं गाव सोडून पुण्याला चाललोय. परत कधी येईल माहीत नाही आणि माझी यायची इच्छा नाही, म्हणून मीच तिला शेवटचं भेटण्यासाठी बोलवलं होतं.
तुला मी काहीच बोलत नाहीये. माझ्या बायकोलाच तुला भेटण्यात आनंद वाटत असेल तर.
ही चप्पल घ्या आणि माझं तोंड फोडा, पण तिला काय बोलू नका. अहो, आम्ही जरी भेटत असलो ना तरी लग्नाआधी आमच्यात काही नव्हतं आणि लग्नानंतर तर विषयच नाही.
आमचं प्रेम कसं होतं माहिती आहे? राधाकृष्णासारखं निर्मळ, त्यात शरीराची भूक कधीच आली नाही. वाटलं होतं आमच्या दोघांचं लग्न होईल, आम्ही दोघं सुखानं संसार करू, पण तसं झालं नाही. स्नेहाच्या चारित्र्यावर कधीच संशय घेऊ नका. आता मी कायमचा जातोय, परत मागे फिरून कधीच येणार नाही. पण एकच अपेक्षा ठेवतो, तिला जपा. खूप गुणी हो स्नेहा.
जमलं तर मलाही माफ कर योगेश, मीच माझ्या बायकोला समजून घेण्यात कमी पडलो आणि तुझ्यावर नको ते आरोप केले. माफ कर मला.
येतो.
स्नेहा सॉरी.
रव्या, एकतर तू पोरगी पळून आणून लग्न केलं आणि त्यात आता घराची बी वाटणी मागायला लागला का? अरे ह्यो योगेश थोरलाय, अजून त्याचं लग्न व्हायचंय. त्याचं लग्न झाल्या बिगर या घराची रानाची वाटणी होणार नाही.
त्याचं लग्न होईल तेव्हा होईल, मला माझी वाटणी देऊन टाका. आम्हाला आमचा संसार उभा करायचा आहे.
अरे एकतर तू स्वतःचं लग्न तुझ्या मर्जीने केलंय आणि आता आम्हाला वाटण्या मागायला लागला वय.
आबा, करून टाका वाटणे, वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. आज ना उद्या होणारच होतं, ते आजच झालं म्हणायचं.
अरे पण तुझं लग्न
देवाच्या मनात असलं तर होऊन जाईल की ते, पण पहिलं रव्याच्या मनासारखं होऊ द्या.
या घरात सगळं त्याच्याच म्हणण्याप्रमाणे झालंय आतापर्यंत. बोल, कुठली जमीन पाहिजे तुला?
आंब्याबसले 3 एकर आहे ना, ती माझ्या नावावरती करा आणि आंबाबाईच्या माळावरची जी 5 एकर आहे ती त्याला द्या. त्यातलं मला काहीच नको आहे.
वा, लय शान आहे रे तू. म्हणजे काळवटीची जमीन सगळी तुला आणि माळावरलं पडीक त्याला देतो वय. अरे थोडी तरी जीवाला लाज बाळग.
घरात धाकटा मी आहे, पहिला हक्क माझा आहे, एवढे समजत नाही का तुम्हाला?
ती काय बी नाही. माळावरली 2 एकर आणि आंब्याच्या माळ्यातली 2 एकर अशी 4 एकर जमीन तुला मिळन.
म्हणजे 1 एकर कमी देणार होय मला? हे जे घर आहे ना ते माझ्या नावावरती करा, अशा वाटण्या होतील. नसल जमत तर आंब्यापासून 3 एकर आहे ना ती माझ्या नावावरती करा. काय जमते ते सांगा मला.
अरे तू लाज तरी बाळग ना.
आबा, देऊन टाका त्याला हे घर, आपण नवीन माळावर बांधू.
आणि ह्या म्हाताऱ्याला आहे ना मी सांभाळणार नाही.
अरे मीच तुझ्या घरात राहणार नाही. तुझ्या घरात राहण्यापेक्षा आहे ना ईश पिऊन मरण मी.
8 दिवसात आहे ना तुमच्या घराची व्यवस्था करा, नाहीतर नाईलाजाने ना मला तुमचं सगळं सामान आहे ना घराबाहेर काढावं लागेल.
चालते, आमचं आम्ही घर बांधून राहू. अरे तू बारीक होता का 2 वर्षाचा, तेव्हा तुझी आई गेली आणि तेव्हापासून या भावानं तुला सांभाळलाय. अरे मी कामाला निघून जायचो, पण यो यो घरात तुला सांभाळायचा. तुला भूक लागली तर तांदळाची पेज बनवून खाऊ घालायचा, पण उपाशी नाही मरून दिला. तू कायम हट्ट करायचा, पण ह्यो भाऊ पुरवायचा तुझा हट्ट. काही नवीन घ्यायचं की तुला घ्यायचं, दिवाळीला नवीन कापडं घ्यायची म्हणलं की तुला, आणि त्याची दिवाळी जुन्याच कपड्यावर. अरे तुला शिकता यावं म्हणून त्यानं मधनंच शिक्षण सोडलं. 10वीत असल्यापासून राबतोय तो माझ्याबरोबर, आणि त्यो राबायला लागल्यापासून आपल्याला जमीन घेता आली, प्रगती झाली, घरदार झालं. तो नसता तर काय केलं असतं? ढेकळ खाल्ली असती का तू? आणि आता लग्न करून आलाय आणि त्याच भावाबरोबर वाटणी मागतोय. अरे कुठं फेडशील हे पाप? लाज वाटली पाहिजे तुला. नरकात तरी जागा मिळेल का?
आबा शांत व्हा. अहो मी करीन ना सगळं नीट. या बसा इथे या. जा बाबा. आबा ते गबाळ पहिलंच गोळा करून घ्यायला पाहिजे होतं नाही का?
हा नाही, आता गोळा नाही केलं तरी चालतंय, ते वाळून जाईन तिथंच. हा
रवी काय रे, काय झालं?
शेती कधी केली नाही, शिकत राहिलो. आता बैल पण झोपता येते नाही. शेती कशी करायची ते पण कळना झाले.
अरे त्याच्यात काय एवढं, चल मी झोपून देतो आणि आज पेरूनच टाकू. आबा तुम्ही सांभाळा येते जरा बघा, रवी मी जाऊन येतो. हा काय रे, काय झालं, डोळं भरून आलं पार?
तुला आणि आबाला बी घराच्या बाहेर काढलं. तुम्ही इथं झोपडीत येऊन राहायला लागले. जी चांगली जमीन होती ती पण मी माझ्या नावावरती करून घेतली. आणि तू माझ्यासाठी.
रव्या, अरे मोठ्या भावाचं काळीज असंच असतंय बघ, त्याला कायम वाटत असतं आपल्या आधी आपल्या बारक्या भावाचं चांगलं व्हावा. मोठा भाऊ आहे ना, त्यामुळे जगातला सगळ्यात मोठा आधार असतोय. आपल्या बारक्या भावासाठी तो कधी आई होतो, तर कधी बाप होतो, तर कधी गुरु सुद्धा होतो. म्हणून आहे ना, जगात ज्याला मोठा भाऊ आहे का तो सगळ्यात नशीबवान माणूस.
दादा, मला माफ करशील? आणि तुम्ही दोघे पण घरी चला, नाहीतर मी जेवणार नाही आणि उपाशी मर.
अरे येड्या, मरायची काय भाषा करतो रे? हं? वाघ वाघ. आबा, मी जातो याच्या संग आणि काय पेरून घेऊ आजच, परत पाऊस आला तर कोळंबा व्हायचा. आणि घरी आम्ही आजच राहायला येणार आहे. मरायची बिरायची काय भाषा करतो हो आबा?
चाल.
बघा तुम्ही, आम्ही येतो.